नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण opposite words पाहणार आहोत. त्यातला पहिला opposite words आहे absent. A B S E N T, absent. Absent म्हणजे काय? गैरहजर. अब्सेंटचे विरुद्धार्थी शब्द आहे present. P R E S E N T, present. प्रेझेंटचा अर्थ काय आहे? हजर. दुसरा विरुद्धार्थी शब्द आहे accept. A C C E P T, accept. Accept म्हणजे काय? स्वीकारणे. ॲक्सेप्टचा विरुद्धार्थी शब्द आहे रिफ्यूज. रिफ्यूज म्हणजे काय? नाकारणे. R E F U S E, refuse म्हणजे काय? नाकारणे. तिसरा विरुद्धार्थी शब्द आहे अलाइव्ह. A L I V E, alive म्हणजे काय? जिवंत. तर अलाइव्हचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? डेड. अलाइव्हचा विरुद्धार्थी शब्द आहे dead. D E A D, dead म्हणजे काय? मृत. चौथा विरुद्धार्थी शब्द आहे ancient. A N C I E N T, ancient. Ancient म्हणजे काय? प्राचीन. अँसियंटचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? Modern. M O D E R N, modern म्हणजे काय? आधुनिक. पाचवा विरुद्धार्थी शब्द आहे arrive. A R R I V E, arrive. Arrive म्हणजे काय? आगमन.
अराईव्हचा विरुद्धार्थी शब्द आहे depart. DEPART, depart म्हणजे काय? निघणे. सहावा विरुद्धार्थी शब्द आहे assemble. ASSEMBLE, assemble. Assemble म्हणजे काय? गोळा होणे. तर असेंबलचा विरुद्धार्थी शब्द आहे disperse. DISPERSE, disperse म्हणजे काय? विभक्त होणे. सातवा विरुद्धार्थी शब्द आहे back. BACK, back. Back म्हणजे काय? मागे. बॅकचा विरुद्धार्थी शब्द आहे front. FRONT, front. Front म्हणजे काय? पुढे. आठवा विरुद्धार्थी शब्द आहे bad. BAD, bad. Bad म्हणजे काय? वाईट. तर बॅडचा विरुद्धार्थी शब्द आहे गुड. GOOD, good म्हणजे काय? चांगले. नववा विरुद्धार्थी शब्द आहे beautiful. BEAUTIFUL, beautiful. Beautiful म्हणजे काय? सुंदर. तर ब्युटिफुलचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अगली. UGLY, ugly. Ugly म्हणजे काय? कुरूप.
दहावा विरुद्धार्थी शब्द आहे big. B I G, big. Big म्हणजे काय? मोठे. तर बिगचा विरुद्धार्थी शब्द आहे स्मॉल. S M A L L, small म्हणजे काय? लहान. त्याच्यानंतर आहे 11वा विरुद्धार्थी शब्द आहे barren. B A R R E N, barren. Barren म्हणजे काय? नापीक. बॅरेलचा विरुद्धार्थी शब्द आहे fertile. F E R T I L E, fertile. Fertile म्हणजे काय? सुपीक. 12वा विरुद्धार्थी शब्द आहे bitter. B I T T E R, bitter. Bitter म्हणजे काय? कडू. तर बिटरचा विरुद्धार्थी शब्द आहे sweet. S W E E T, sweet म्हणजे काय? गोड. 13वा विरुद्धार्थी शब्द आहे black. B L A C K, black. Black म्हणजे काय? काळे. तर ब्लॅकचा विरुद्धार्थी शब्द आहे white. W H I T E, white. White म्हणजे काय? पांढरे. 14वा विरुद्धार्थी शब्द आहे ब्रेव. ब्रेव म्हणजे काय? शूर. B R A V E, brave. Brave म्हणजे काय? शूर. तर ब्रेवचा विरुद्धार्थी शब्द आहे coward. C O W A R D, coward म्हणजे काय? भित्रा.
15वा विरुद्धार्थी शब्द आहे ब्रॉड. BROAD, broad. ब्रॉडचा विरुद्धार्थी शब्द आहे, ब्रॉड म्हणजे काय? रुंद. ब्रॉडचा विरुद्धार्थी शब्द आहे नॅरो. NARROW, narrow म्हणजे काय? अरुंद. 16वा विरुद्धार्थी शब्द आहे buy. BUY, buy. Buy म्हणजे काय? विकत घेणे. बायचा विरुद्धार्थी शब्द आहे sell. SELL, sell. Sell म्हणजे काय? विकणे. 17वा विरुद्धार्थी शब्द आहे बोल्ड. BOLD, bold. Bold म्हणजे काय? धीट. बोल्डचा विरुद्धार्थी शब्द आहे timid. TIMID, timid म्हणजे काय? भित्रा. त्याच्यानंतर 18वा विरुद्धार्थी शब्द आहे bottom. BOTTOM, bottom. Bottom म्हणजे काय? तळ. तर बॉटमचा विरुद्धार्थी शब्द आहे टॉप. TOP, top. Top म्हणजे काय? वर. त्याच्यानंतर 19वा विरुद्धार्थी शब्द आहे cheap. CHEAP, cheap. Cheap म्हणजे काय? स्वस्त. तर चीपचा विरुद्धार्थी शब्द आहे डेअर. चीपचा विरुद्धार्थी शब्द आहे dear. DEAR, dear. Dear म्हणजे काय? महाग. 20वा विरुद्धार्थी शब्द आहे CLEAN, clean. Clean म्हणजे काय? स्वच्छ. तर क्लीनचा विरुद्धार्थी शब्द आहे डर्टी. DIRTY, dirty म्हणजे काय? घाणेरडे.
त्यानंतर 21. 21 विरुद्धार्थी शब्द आहे clever. CLEVER, clever. Clever म्हणजे काय? हुशार. तर क्लेवरचा विरुद्धार्थी शब्द आहे stupid. STUPID, stupid म्हणजे काय? स्टुपिड म्हणजे मूर्ख.